ठेकाच धरती चांगली.
हा.
तिथे रागवाय ना त्याला.
हा, ये. हा.
सोडून देत नाही का कासरे?
त्याला काय झालं, अशी माग मान खांद्यावर ठेवून चालती. पत्तीला रागावलेली केला अजिबात आवडत नाही, अजिबात.
करंट काय घोडा काय नाही असेल.
हा. म्हणजे टिक्याला म्हटलं ते आलता येतो ना कधीतरी, नाचव तुझा घोडा म्हटलं बाडकावा.
हा. हा, नाही नाही नाचणार नाही. हाय घोड्या उड्या उड्या घालते.
हा
बघावती संजू आमचं नावाला जा.
हा, एवढा करंट
पाहिजे बैलाला नाही कारण ती गाईला आहे तर. ही गाई आपली कुठली गाई, ही कुठून आणली होती का?
म्हसवडवरून बारके पिल्लू आणलं कामावर मी टाकून.
होय. आणि मग आता होय.
तिचा खोंड आता लय भारी पळतो. एक पसरणे, एक भूषणला कालवड दिली, एक नंदूला दिली होती, एक रहिमतपूरच्या पाहुण्यांना दिली.
हम्म. मग आता ही तुम्हाला अशी का करते का डान्स करते?
तिला म्हणजे रागावलेलं ही केलं अजिबात त्याला खपतच नाही.
होय.
हा, सांगतोय काय तर येतं तिकडे असते का नाही पावसाळ्यात करता तिकडे माग माग मान दुसरं गुरु पुढे घालायचं आणि ही माग मान ठेवते माझ्या ह्याच्यावर खाद्यावर.
हा, एका घासऱ्यावर तर सर असते. हा. हा.
आता हे चालणार,
मग मग हे
पण तिला रागावलेलं ही अजिबात अजिबात नाही आवडणार.
ठीक आहे.
गोंधळासाठी बरं इथे येणार माग, त्याला घासल्याशिवाय ते अजिबात पुढे सरणार बी नाही.
तर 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 हम्म.
धार काढायला का नाही, वासरू सोडायचं आणि बिंदास बसायचं, बाला नाही काय नाही काय नाही, पण काही शब्द बोलायचं नाही तिला.
हा. I, I, फक्त काय बोलायचं नाही, नाहीतर रागावलीच.
हाय. अतिशय रागीट,
आता तुम्ही कुठल्या भाषेत बोलताय, म्हणजे रागवून बोलताय का गोड बोल?
रागवून तिला बोलतो, त्यामुळे तर ती ही करते.
होय. बरं आता प्रेमानं बोला बघू.
आता ते रागावले काय प्रेम <laughs> का गप की हं? गप ये.
जीव लावल एवढा मुख्या जनावर शिकवलं असं ट्रेनिंग असेल तसं भाऊ वागणार गुरु.
हा. आता खराबली जरा उतरवली म्हणजे लागेल तरी पण नाही.
हम्म.
ये वंदना ये, ये चल मागे मागे ये. लय माणसं तिथे नाही तर ते गोंधळल्याशिवाय का नाही मागं सुद्धा यांना गोंधळ आहे म्हणून, पण तिला हे बोलायचं नाही, प्रेमाने वागा.
माणसं बघितली म्हणून करणार कसे? नाही नाही, गुरांना रागावलीच, रागावलीच लगेच.
घोडा काय नाचल.
दिवसभर म्हणलं तरी.
I I I.
हिच्या हिचं दूध पाजले तीन दुपट्याचं नातवाला.
होय.
नातू बी असा तर रगाटी. ती काय तिथे इथे साडेचार वर्षाचा आहे.
हा.
लय काका गाडगे वाणेवाडीकराचा घोडा एक नंबर.
हो हो हो. घोडा काय नाचल.
टिक्क्याचा एक नंबर हा.
हो. बघावं ते नावालाच काय गई नाचते, काय तिला शिकवले ग.
सोनं चालेल नाही कुठेतरी. होय.
बरं, चालायचं का?